ग्लोबल रिपोर्टमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती सर्बियाची. युरोपमधील सर्बिया हा बाल्कन देश आजही अशांतच आहे. मुदतीपूर्वी निवडणुकांसाठी सर्बियन नागरिक, विशेषतः तरुणाई प्रचंड आक्रमक झाली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या एका रेल्वे दुर्घटनेनंतर सर्बियन नागरिक अध्यक्ष वुसिच यांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झालेत. दर महिन्याच्या ठराविक शनिवारी तिथं आंदोलन केलं जात आहे. नोव्हेंबरमध्ये असं नेमकं काय घडलं की सर्बियन जनता अजूनही शांत व्हायला तयार नाही? अध्यक्ष वुसिच यांच्या आडमुठेपणाचा तिथली जनता कसा विरोध करतेय? मुळात सर्बिया इतका अशांत झाला तरी कसा? पाहूया एक रिपोर्ट. सर्बियामध्ये प्रचंड असंतोष, अध्यक्ष वुसिच यांच्या विरोधात जनक्षोभ, राजधानीत आंदोलक पोलिसांमध्ये झटापट. सर्बियाची राजधानी बेलग्रेड शनिवारी मोठ्या जन आंदोलनानं धुमसत राहिली. सर्बियाचे अध्यक्ष अलेक्झांडर वुसिच यांच्या विरोधात राजधानीच्या रस्त्यांवर आंदोलकांनी जोरदार निदर्शनं केली. राजधानीच्या मध्यवर्ती स्लाविया स्क्वेअरमध्ये आंदोलकांनी एकच गर्दी केली होती. स्क्वेअरकडे येणारे सगळे रस्ते आंदोलकांनी अडवले. यावेळी आम्हाला निवडणुका हव्यात अशा जोरदार घोषणा आंदोलकांनी दिल्या. दरम्यान वुसिच यांनी त्यांच्या समर्थकांनाही या आंदोलकांमध्ये पाठवून हे आंदोलन अधिक चिघळवल्याचा आरोप करण्यात आला. बसेस भरून वुसिच समर्थक आंदोलकांसमोर दाखल होताच आंदोलनाला अचानक हिंसक वळण लागलं. आंदोलकांना पांगवण्यासाठी दंगल नियंत्रक पथकासह पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मात्र हे आंदोलन नियंत्रणाबाहेर गेलं आणि पोलीस आंदोलकांमध्ये मोठी धुमश्चक्री उडाली. यात काही आंदोलक जखमी झाले तर काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. पोलिसांवरही आंदोलकांनी दगडफेक केली तर काही ठिकाणी जाळपोळही करण्यात आली. यावेळी पोलिसांनी अश्रुधुराचा मारा केला आणि डझनभर लोकांना अटक केली, तर 6 पोलीस अधिकारी जखमी झाले. या आंदोलनाचं मुख्य कारण आहे अध्यक्ष वुसिच यांची 12 वर्षांची सत्ता. वुसिच यांच्या कारकिर्दीत भ्रष्टाचार बोकाळल्याचा आरोप होतोय. या असंतोषाचा उद्रेक गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात झाला. नोव्हेंबर 2024 मध्ये नोव्हिसॅड इथं रेल्वे दुर्घटना घडली. यात निर्माणाधीन रेल्वे स्थानकाचं छत कोसळून 15 नागरिकांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेला भ्रष्टाचारी अधिकारी आणि सत्ताधारी जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला. सत्ताधाऱ्यांविरोधात आंदोलनांची मालिकाच सुरू झाली. पंतप्रधान मिलोस वुसेविक यांनी काही दिवसांतच राजीनामा दिला. मात्र अध्यक्ष वुसिच यांनी हे राजकीय षडयंत्र असल्याचा प्रत्यारोप केला. त्यांच्या आडमुठेपणाविरोधात आंदोलकांनी अधिक आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर प्रत्येक महिन्यात चौथ्या शनिवारी देशभरातच आंदोलनं करण्यात येतात. या आंदोलनाचं नेतृत्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडे आहे. आंदोलनाला डॉक्टर, इंजिनियर, व्यावसायिक, शेतकरी, प्राध्यापक, माजी सैनिक यांनी पाठिंबा दिलाय.
सर्बियामध्ये गेले 12 वर्ष अलेक्झांडर वुसिच यांचीच सत्ता आहे. नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या या आंदोलनांना त्यांनी राजकीय षडयंत्र असल्याचं सांगत राजीनामा देण्यास ठाम नकार दिलाय. त्यांना त्यांचा 2027 पर्यंतचा कार्यकाळ पूर्ण करायचा आहे. त्यासाठी आंदोलन चिरडण्यासही ते तयार आहेत, असाही आरोप होतोय. शनिवारी होणाऱ्या आंदोलनापूर्वी आंदोलकांनी वुसिच यांना राजीनामा देण्यासाठी रात्री 9 वाजेपर्यंतचा अल्टिमेटमही दिला होता. मात्र वुसिच हे त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिले. आंदोलनानंतर आयोजकांनी सरकारवर गंभीर आरोप केले. मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि हिंसाचार वाढू नये म्हणून अधिकाऱ्यांकडे सर्व यंत्रणा आणि वेळ होता. त्याऐवजी त्यांनी नागरिकांविरोधात हिंसाचार आणि दडपशाही निवडली. परिस्थिती चिघळण्यास केवळ अधिकारी आणि सत्ताधारीच जबाबदार आहेत. सर्बियन नागरिकांना त्यांचं स्वातंत्र्य त्यांच्या हातात घेण्याचा आता अधिकार आहे. आता जे काही होतंय ते पाहता आम्ही आता माघार घेणार नाही. आम्ही अध्यक्ष वुसिच यांची सत्ता उलथवूनच टाकू. कुणी या आणि अध्यक्ष व्हा, मात्र आता वुसिच नकोत. तर अध्यक्ष वुसिच यांनीही या आंदोलकांवर पलटवार केलाय. आंदोलक सर्बियाला पाडू इच्छित होते आणि ते यात अयशस्वी झाले, अशी टीका त्यांनी सोशल मीडियावरून केली आहे. तसंच या आंदोलनाला काही अनिष्ट परदेशी शक्तींचा पाठिंबा असल्याचाही त्यांचा दावा आहे. वुसिच यांनी त्यांच्या विरोधातील हे वातावरण कितीही नाकारलं तरी सध्या त्यांची सरकारवरील पकड सैल झाल्याचं राजकीय जाणकार सांगतात. प्रोग्रेसिव्ह पार्टीच्या नेतृत्वाखालील युतीकडे 250 पैकी 156 संसदीय जागा आहेत. मात्र सध्या वुसिच यांच्या विरोधातील असंतोष दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्यामुळे सर्बियामध्ये पुढील काही दिवसांत वुसिच यांच्यासमोरील अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. कारण गेले 8 महिने ही आंदोलनं जवळजवळ रोजच सुरू असतात. दर महिन्याच्या चौथ्या शनिवारी एक निर्णायक आंदोलन केलं जातं. तर वुसिच सरकारकडून विद्यापीठांवर अनेक निर्बंध घालण्यात आली आहेत. माध्यमांवरही दडपशाही सुरू असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे परिस्थिती दिवसेंदिवस अधिक चिघळत चालली आहे. 28 जूनच्या शनिवारी एकट्या राजधानीमध्ये संसदेबाहेर सुमारे 1,40,000 आंदोलक जमले होते. यावरून अध्यक्षांविरोधातील जनक्षोभाचा अंदाज येऊ शकतो. त्यामुळे आता विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनापुढे वुसिच माघार घेतात का आणि सर्बियामध्ये आंदोलकांच्या मागणीप्रमाणे निवडणुका मुदतीपूर्वी होतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.